देशात कोरोना सुरू झाला आणि सगळीकडे लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन झालं मात्र तरी देखील जीवनावश्यक वस्तूंची दुकानं मात्र सुरूच होती. दुकान जरी रोज उघडत असलं तरी देखील नेहमीपेक्षा कमी वेळात मालाची विक्री करायची, त्यात अनेक लोकांची उधारी, येणाऱ्या मालाची आवक देखील घटलेली. त्यामुळे रोजचं दुकान उघडत असून देखील या व्यवसायात आपल्याला नुकसानच सोसावं लागत असल्याचं म्हणणं किराणा माल व्यापारी सुनील गांगण यांचं आहे.
गेली 15 वर्ष आज मी किराणा व्यवसाय करतो आहे, पण 15 वर्षात जेवढा लॉस पत्करला नाही तो आत्ता ह्या 2 वर्षात दीड 2 वर्ष जो लॉस होतो आहे तो आत्ता भरपूर त्रासदायक झालेला आहे. ह्याचं कारण सांगतो की जो कोरोना विषाणू काय जो रोग आला आहे त्याचा बराचसा भुर्दंड आम्हाला सोसावा लागला. याचं कारण असं की गिऱ्हाईक तर भरपूर होतं, मालाची उपलब्ध होत नव्हती बरीचशी, आणि गिऱ्हाईक तर मॅडम होतंच, पण जरी उपलब्ध झाली असती तरी गिऱ्हाईकाचे पैसे नव्हते, ग्राहक जो होता त्यांचे पैसे नव्हते. याचं कारण म्हणजे पगार घेत नव्हता, नोकरीतून बडतर्फ केलं होतं असेल कदाचित, माहीत नाही, किंवा कमी केलं असेल मला माहीत नाही. पण ते मला पगार कधी वा यायचे, शेट उधारी द्या, आम्ही देत गेलो. समय रोजचे काही रिलेशन होते आणि त्या हिशोबाने दिलं. ती उधारी आज तक आली नाही. हे सगळं बघितलं, आपला हिशोब काय लागे ना, त्यामुळे मी काय केलं, भाजीपाला किंवा अजून ते नाही जमलं, झेरॉक्स मशीन चालू केली. त्यातूनही मग काय झेरॉक्स जमलं असतं, पण गव्हर्मेंट ऑफिस सगळी बंद होती. झेरॉक्सचं काही मिनिंग नव्हतं, तरी मी मूर्खपणा केला, चालू केली होती, त्याने मी लॉस झालो. आत्ता मला जगायचं कसं, मरायचं कसं मलाच कळत नाही. त्याचं उत्तर आता तुम्हीच द्यावं.
वेळेची मर्यादा असल्याकारणाने गिऱ्हाईकांची गर्दी होते आणि मग एखाद्याला घाई असली की ते दुसऱ्या दुकानाचा पर्याय निवडतात. किराणाच्या जोडीला भाजी, झेरॉक्स असे अन्य पर्याय शोधून देखील मर्यादित वेळेचा आणि उधारीचा परिणाम व्यावसायिक नुकसान सोसण्यात होत आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर दुकानं उघडी ठेवण्याची वेळ वाढवून द्यावी अशी विनंती व्यापारी वर्गातून होतीये.